जय भीम, नमो बुद्धाय. कहानी सुनिए.
सुदत्तानं त्या अनाथ पिंडकानं बुद्धाले आपल्या नगरीमध्ये बोलावलं. जे जेतवन आपण पाहिले जाणार आहे, ते जेतवन त्यानं सुवर्ण मुद्रा आथरून ते जेतवन बुद्धासाठी विकत घेतलं. ती कहाणी आपण तिथं पाहू. पण या अनाथ पिंडकानं आणल्यानंतर अनाथ पिंडकाची एकच गोष्ट सांगतो, ती याच्यासाठी सांगतो का आजच्या तुमच्या भवितव्यासाठी आवश्यक आहे. अनाथ पिंडकाच्या पैशामुळं अनाथ पिंडकाचा पोरगा वाया गेला होता. अनाथ पिंडकाले जो मुलगा होता तो लाडानं आणि पैशानं वाया गेला होता. बापाचे पैसे दारूत उधळत होता, गांजात उधळत होता, ताडी पेत होता, जुवा खेळत होता, एवढा खराब झाला होता. आणि बापाले नेहमी पैसे मागत होता, बाप कावला होता त्याच्या. पण शेवटी पोरगा असल्यामुळं कोण किती गुंडा असला तरी पोरगा मायबापाले प्रिय असतो, हे तुम्हाला माहिती. शेवटी भगवान बुद्ध आले, काही वर्ष चाललं, त्याच्यानंतर एक दिवस अनाथ पिंडकाच्या मनात विचार आला. आणि अनाथ पिंडक काय म्हणते आपल्या पोराले, कारण का भगवान बुद्धाचं 3 दिवसाचं प्रवचन राहत होतं. आणि पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसऱ्या दिवसचं प्रवचन मनावर आघात करणारं राहत होतं. आणि ते आपल्या जेतवनमध्ये ठरलं 3 दिवसाचं प्रवचन बुद्धाचं. अनाथ पिंडकाच्या दिमागात विचार आला तर आपल्या पोराले काय म्हणते, बाबू संध्याकाळी 6 वाजतापासून प्रवचन आहे बुद्धाचं, सकाळी 7 वाजेपर्यंत आहे, तू त्या प्रवचनात जातो, मी तुले उद्या एक म्हणजे 1000 सुवर्ण मुद्रा देईन, 1000 नाही 100 सुवर्ण मुद्रा देईन, म्हणजे सोन्याचे शिक्के 100 देईन. आता त्याला वाटलं मा बाप काय पागल झाला काय, प्रवचनात जाय 100 मुद्रा देईन. त्याला वाटलं जाऊ दे ना, काही असो, मले तर 100 मुद्रा भेटून राहिल्या खर्च करायला. तो 6 वाजता प्रवचनात जाते, थोडंसं ऐकते, झोपून जाते. सकाळी 7 वाजता उठते, घरी येते. बाप विचारते, बाबू गेलता काय प्रवचनात? हो गेलो होतो, हे 100 मुद्रा घे. दुसऱ्या दिवशी काय म्हणते, आज संध्याकाळी डबल जातो, तुले 200 सोन्याच्या मुद्रा देईन, प्रवचनात जातो. याला अजून आनंद झाला, अरे 200 सुवर्ण मुद्रा भेटते. दुसऱ्या दिवशी जाते, थोडंसं आणखी थोडंसं ऐकते, झोपून जाते वापस. तिसऱ्या दिवशी बाप काय म्हणते, गेलता काय? हो गेलतो म्हणते. बरं ठीक आहे, आज आंघोळ करून व्यवस्थित जातो म्हणते, मी तुले उद्या सकाळी 1000 सुवर्ण मुद्रा देतो. हा मॅट होऊन जाते, 1000 सुवर्ण, माय बाप काय मॅट झाला काय? परवाच्या दिवशी 100 दिला, काल 200 दिला, आता डायरेक्ट 1000 म्हणून राहिला, पागल झाला का मा बाप? जाऊ दे ना, पागल तर पागल, मले तर 1000 भेटून राहिले ना. आंघोळ करून जातो, व्यवस्थित जातो, तुले 1000 सुवर्ण मुद्रा देईन, पण अट आहे म्हणते. कोणती अट आहे? भगवान बुद्धाचं प्रवचन जसंच्या तसं मला घरी येऊन सांग. आता अनाथ पिंडकाले माहीत असते का तिसऱ्या दिवसचं प्रवचन मनावर बिंबवणार असतं.
तू जसंच्या तसं प्रवचन मला घरी येऊन सांग, मी तुला 1000 सुवर्ण मुद्रा देतो. याले काय वाटलं, जाणं आहे, बुद्धाचं ऐकणं आहे, तेच बापाले सांगणं आहे. हा चालला गेला. तिसऱ्या दिवसच्या प्रवचनाचा परिणाम त्याच्या मनावर झाला. सकाळी शांत दिमागानं आला. बाप काय म्हणते, प्रवचनात गेलता? म्हणते हो. हे घे म्हणते त्या 1000 सुवर्ण मुद्रा. तो बापाले काय म्हणते, त्या मुद्रा तुमच्याच जवळ ठेवा म्हणते. काय करू म्हणते त्या सुवर्ण मुद्रा? राग, लोभ, द्वेष, काय कामाचं म्हणते, काय कामाची ती नशा. म्हणजे असं प्रवचन देते तो घरात बापाले, का त्याच्या मनावर पूर्ण परिणाम होऊन जाते. आणि तेव्हापासून त्याचा मुलगा सुधारला. तर बुद्धाचे चमत्कार असे राहत होते. 3 दिवसाच्या प्रवचनामध्ये तिसऱ्या दिवशी बुद्ध दुरुस्त करत होता आणि अनाथ पिंडकानं आपल्या पोराले दुरुस्त केलं. आता तुमच्या जीवनाशी कसा संबंध आहे सांगतो. बाया विहारात जातात म्हणून त्याच्या पोरी त्याच्यासोबत जातात. म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये बुद्ध धम्माच्या जास्तीत जास्त पोरीच चांगल्या चांगल्या पदावर नोकरीवर लागत. बाप बुद्ध विहारात जात नाही म्हणून पोरगही बुद्ध विहारात जात नाही. बाप बुद्ध विहाराच्या टाइमला पानठेल्यावर किंवा दारूच्या अड्ड्यावर असते, म्हणून पोरही बौद्ध समाजचे दारूच्या किंवा पानठेल्यावर असतात, म्हणून पोरं शिक्षणातून निसटून गेलेले आहे. जे बुद्धाच्या धम्माशी निगडीत राहील, जुळून राहील, जे बुद्धाच्या विहाराशी जुळून राहील, तेच लेकरं प्रगती करू शकतात. आणि तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या लेकरांना प्रगती केली पाहिजे, तर तुम्हाला तुमच्या लेकराला बुद्ध विहाराच्या लाईननं लावा लागन, तरच अनाथ पिंडकासारखी सुधारणा होईल. नाही तर प्रत्येक ट्रीपमध्ये एक ना एक बाई राहते, जिचं पोरगं दारू पिऊन परेशान करत असते, हैराण करत असते आणि ती रडत असते. अशा प्रत्येक ट्रीपमध्ये मला अनुभव आहे, भरपूर बाया आल्या, पण त्याचं कारण एक राहते, तुम्ही बुद्ध विहाराच्या मार्गाने त्याला लावा, तो दुरुस्त होते. ठीक आहे, पुन्हा सांगा.